नमस्कार द्राक्ष बाजारमधून मी Vijay Kumbhar, तासगाव, यश अग्रोलॅब पुन्हा एकदा आपलं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण संवाद साधत आलो. छाटणीच्या अगोदरचे 72 तास कशासाठी हे सांगितलं, छाटणी पेस्ट सांगितली, त्याच्या अगोदरचे काडी परीक्षण सांगितलं, त्याच्या अगोदरचं पांदेड परीक्षण आपण करून खताचा एक डोस तयार केला. एप्रिलला आपण एप्रिलला आपण माती तपासून घेतली होती, ज्यांनी घेतली नसेल त्यांनी आत्ता करून घ्या. पांदेड तपासून घेऊन खताचा डोस फायनल करा आणि मगच बाग छाटणीची यंत्रणा लावा. ह्या पद्धतीने आपण काम करत आलो. बागेच्या छाटणी दिवशी काय करायचं, छाटणीच्या पेस्ट लावली त्या दिवशी काय करायचं, पेस्ट लावल्यापासून 1 ते 5 दिवसापर्यंत काय काम करायचं ह्याच्यावर सुद्धा आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला. पर डे काय काम करायचं हे आम्ही ॲपच्या माध्यमातून आपणा सगळ्यांना सांगतोय. म्हणजे ज्यांनी ॲप घेतले अशा बागायतदारांसाठी पर्सनली आपण देण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, 6 ते 10 दिवसांच्या दरम्यान बागेत काय काम करायचं हे विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या वातावरणानुसार पाऊस येतोय, बोध ओले आहेत, बाग फुटायला लागलेली असते. 6 दिवसादरम्यान डोळे चांगल्या टरलेल्या अवस्थेत येतात. चिंचोकाच्या लहान शेंगदाण्याच्या आकारात डोळे आपल्याला फुगलेले चांगले दिसतात. वरचं जे कठीण कवच आहे ते कठीण कवच फाटलेलं आपल्याला दिसतं, त्याच्या आत थोडासा कापसल्यासारखं दिसतं. आणि अशा वेळी बागेत जर पाऊस पडत असेल तर मात्र 05234 प्लस सल्फर आणि सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फर ह्याच्या ड्रिपमधून फर्टिगेशन हे कंपल्सरी करण्याचा प्रयत्न करा. 10 दिवसापर्यंत एक दिवसाआड केलं तरी चालेल, म्हणजे 2 ते 3 वेळा ह्याची ड्रिपमधून आळवणी किंवा ड्रिपमधून आपलं हे जाईलच. खताचे डोस देताना जरी तुम्हाला युरिया दिलेला असेल तर ह्या काळात युरिया देणं बंद करून टाका, जेणेकरून नायट्रोजन कुठल्याही परिस्थितीत वाढणार नाही बागेतलं, एवढी काळजी घ्या. जे औषधं आपण फवारणार आहे, जो तुम्हाला चार्ट दिलेला आहे त्या चार्टच्या माध्यमातून 05234 ची फवारणी करा. 6व्या दिवशी औषधाची फवारणी नाही आहे. 7व्या दिवशी आपल्याला ब्ल्यू कॉपर M45 आणि मोरचूद म्हणजे जो आपला मॅजिक स्प्रे आहे त्याची फवारणी घ्या. 8व्या दिवशी मात्र 05234 मध्ये मॅजिक स्प्रेची फवारणी घ्या. 9व्या दिवशी पुन्हा कुमान 22 सल्फर एक्सपोर्ट करणार नसाल तर, एक्सपोर्ट करणार असाल तर फवारणी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन, त्या माध्यमातून द्या. आपला हा जो संवाद चालू आहे हा संवाद इंडियन किंवा जिथं नॉन रेसिड्युअल द्राक्षे, रेसिड्यूचे द्राक्षे जिथं चालतात अशासाठीचा आहे. रेसिड्यू फ्री द्राक्षाचा संवाद आपण वेगळ्या पद्धतीने साधण्याचा प्रयत्न करतोय.
कुमार बायोस्टीन सल्फर, त्यात पुन्हा 05234 ग्रीन मॅजिक सिलिकॉनचा एखादा स्प्रे घ्या. तिथं सांगितलंय 100 लिटर पाण्याला 25 ml CPPU plus पुन्हा मॅजिक स्प्रे, पुन्हा PDH 5 gram, sorry PDH 2 gram, boric acid 1 gram, पुन्हा मॅजिक स्प्रे. अशा 3 ते 4 ते 5 फवारण्या आपण ह्या काळात करून घ्या. अत्यंत कमी खर्चातल्या आणि दर्जेदार आहेत. समजा सकाळी ऊन पडले, आपण औषध मारले, पुन्हा बागेला मोठा पाऊस पडलाय तर पुन्हा ट्रायकोसोडा आणि M45 अशी फवारणी नेमकेपणानं करा. ह्याच काळात 10 दिवसादरम्यान जर पोगा चांगला फुगलेला असेल तर अशा वेळी सकाळच्या वेळी थोडंसं डस्टिंग घ्या. म्हणजे एकरी 1 ते 1.5-2 किलो सल्फर घ्या, 1-1.5-2 किलो जसं शक्य आहे तसं घ्या. त्यात 1 किलो M45, अर्धा किलो ब्ल्यू कॉपर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड घ्या आणि टाल्कम पावडर गरज असेल तर एखादी किलो घ्या आणि असं डस्टिंग सकाळच्या वेळी घेण्याचा प्रयत्न करा. एवढं जरी का आपण 10 दिवसांच्या दरम्यान कमीत कमी खर्चात एवढं जरी काम करण्याचा प्रयत्न केला तरी सुंदर रिझल्ट्स मिळतील. बागायतदार बंधूंनो, जर वातावरण चांगलं लागलं असेल तर फक्त फवारणी घ्या, आपल्याला ह्याच्या डस्टिंगची आवश्यकता अजिबात नाही आहे. पण सल्फेट पोटॅश आणि 05234 अधिक सल्फर अधिक सल्फर असं जर आपण ड्रीप ॲप्लिकेशन मात्र नेमकं केलं तर गुळी गडागड बाग जाण्याची आपली खूप शक्यता कमी राहते किंवा लहान साईज बंच आपल्याला चांगले टिकलेले दिसतात. हा जो संवाद चालू आहे आपला, आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की खरोखर शेअर करा, लोकांचे पैसे वाचले पाहिजे. खायला आलोय आपण, पैसे घालून घालून घालून. बागायतदार यंदा श्रीमंत व्हायला पाहिजे असं मी गेल्या 3 वर्षापासून म्हणतोय. आणि जे जे बागायतदार आपल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतायत ते खरोखर श्रीमंत होत आहेत हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं आपल्याच पाहुण्या पैना, आपल्याच मित्रांना, आपल्या जातीतल्या माणसांना, जातीतल्या म्हणजे आपली जात एक आहे, आपण शेतकरी आहे, तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, आपला जो शेती करणारा मनुष्य आहे तो बी शेतकरी आहे. शेतकरी ही आपली जात म्हणूया आणि त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करूया. आपला हा जो संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आवडला नक्की लाईक करा. धन्यवाद.